श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि माझ्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपण घरात घट घातले आहेत, पण ते घट का घातले आहेत तुम्हाला माहिती आहे का? त्यामागे काय वैज्ञानिक कारण आहे ते तुम्हाला माहिती आहे का? तेच आपण या व्हिडिओमधून आज पाहणार आहोत. फक्त घरात घट मांडले की नवरात्र होत नाही, तर या नऊ दिवसामध्ये आपल्याला काय काय करायचे आहे, कन्यापूजन पण या नवरात्रामध्ये सांगितले आहे. खरं तर आपल्याकडे प्रत्येक सण हा काय करतो तर काही ना काही त्यामागे लॉजिक घेऊन येतो, त्यामागे काही ना काही वैज्ञानिक कारण असतं. पण नवरात्री न काही ना काही कारण असतं. नवरात्री या वर्षातून चार वेळा चार असतात. चा चैत्र नवरात्र, आषाढ नवरात्र, माघ नवरात्र आणि अश्विन नवरात्र. वर्षातून चार नवरात्र येतात, पण महाराष्ट्रात उत्साहाने साजरी केली जाते ती नवरात्र म्हणजे अश्विन नवरात्र. त्यालाच आपण काय म्हणतो, शारदीय नवरात्र. या नवरात्रीचा विधी म्हणजे काय, आपण घट मांडतो. आता घट का मांडतात, तर घट हे नरदेहाचे प्रतीक आहे. त्यामध्ये जे आपण गाडगं किंवा मडकं ठेवतो ते त्या नरदेहाचं प्रतीक आहे. घट मांडला म्हणजे जगज्जननीच्या उदरामध्ये परमात्मा श्रीहरीने घटरूपाने बीजारोपण केले, त्याचे प्रतीक म्हणजे घट मांडला. घालोनी सिंहासनावरती घट मांडियला. घट मांडला, त्याला सिंहासन घातला. घरात जगज्जननी आसनावरती बसली आहे, म्हणून आपण पलंगावरती बसत नाही किंवा झोपत नाही. काय पाहिजे असतं आपल्याला, देवीच्या खालचं आसन. देवी ही आसनावर सिंहासनावरती बसली आहे म्हणून आपल्याला खालचं आसन हवं असतं. त्यासाठी आपण गादीवर बेडवर झोपत नाही. आता त्या घटामध्ये अनेक प्रकारचं धान्य असतं, ते धान्य का टाकतात हे माहिती आहे का तुम्हाला? तर घटामध्ये रोज काय करतो आपण, चमच्याने किंवा पळीने पाणी सगळे घालत असतो आणि ते पाणी काय होतं, सगळीकडे पसरतो. बघा, हजारो वर्षापूर्वीची ऋषीमुनींची काय संकल्पना आहे, सगळं क्षेत्र ओलिताखाली कसं आलं पाहिजे, ठिबक सिंचन थोड्या प्रमाणात सगळं शेत ओलिताखाली आलं पाहिजे, ही संकल्पना म्हणजे हा आपलाच आहे नवरात्र उत्सव. हळूहळू त्या बियाला अंकुर फुटतात, त्या धान्याला जे धन वाढतं. ज्या दिवशी दसरा असतो, घट हलवला जातो, त्या दिवशी त्यालाच काय म्हणतो आपण, सीमोल्लंघन. भगवती जगदंबेनं महिषासुराचं मर्दन केलं आणि त्याला सीमोल्लंघन म्हणतात. घट हलवला की ते धान्य उपटून घ्यायचं आणि पुरुषांनी ते धान्य काय करायचं तर टोपीत खोवायचं. त्यानंतर पुरुष मन मंदिरात जातात आणि देवाला मोठ्यानं नमस्कार करायचा. आता काय होतं, हे नवरात्र झाली की बी पेरणीचे दिवस सुरू होतात. पूर्वीच्या काळी जे आपण धान्य पे पेरणार आहोत ते धान्य कोणत्या प्रतीचं आहे, कसल्या क्वालिटीचं आहे, कोणत्या दर्जाचं आहे हे पडताळण्याची म्हणजे पद्धत नव्हती. मग घराघरात परीक्षण व्हावं म्हणून त्या बियाचं धान्याचं नवरात्रात ते धान्य घटाभोवती पेरायचं. नऊ दिवस त्याचं अवलोकन करायचं, कसल्या प्रतीचं ते धान्य आहे, आणि उपटलेलं ते धान्य टोपीत खोवायचं आणि एकमेकांचं परीक्षण करायचं की तुझ्या घरचं धन कसं आलं, याच्या घरचं धन कसं आलं, त्याच्या घरचं धन कसं आलं, हे सगळ्यांनी बघायचं. ज्याच्या घरचं धन चांगलं उगवलंय त्याचा अर्थ की त्याच्या घरातलं बी त्याच्या घरचं धान्य पेरणी करण्यासाठी उत्तम आहे. स मग ना त्यानंतर काय करतात तर सगळे त्याच्या घरी जातात, ते धान्य त्याच्याकडून उसने घ्यायचे. पूर्वीच्या काळी पडताळण्याची पद्धत म्हणजे हा नवरात्रीचा उत्सव. नित्य माल्यार्पण कसं करायचं तर त्या माळेचं या घटाभोवशी भोवती काय नातं आहे, जसं नाळेचं आणि जीवाचं नातं आहे तसं माळेचं आणि घटाचं नातं आहे. नवरात्रीमध्ये सूर्योदयापूर्वी उठावे, सगळ्यात आधी स्नान करून घट मांडला आहे तो फक्त घट मांडायचा नाही तर नवरात्रात महाअष्टमीच्या दिवशी कन्यापूजनही आपल्याला करायचे आहे. असे ते घटाचे महत्त्व आहे आणि त्यामागचं वैज्ञानिक कारण आहे. घट माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.